जोसेफ विजय चंद्रशेखर उर्फ विजय उर्फ थलपती तामिळ फिल्म इंडस्ट्रीतला रजनीकांत नंतरचा सर्वात मोठा सुपरस्टार. थलपती म्हणजे कमांडर, पण त्याचे फॅन्स त्याची देवासारखी पूजा करतात. राजकारणात उतरल्यापासून विजय चांगलाच ऍक्टिव्ह झालाय. तो एका पाठोपाठ एक मोठमोठ्या सभा घेतोय. तमिळनाडूतल्या विजयच्या प्रत्येक सभेला प्रचंड गर्दी असते. त्याची एक झलक पाहण्यासाठी फॅन्स राज्याच्या कानाकोपऱ्यातून आलेले असतात. ही जमलेली गर्दी म्हणजेच विजयची ताकद असं म्हटलं जातं. पण 27 सप्टेंबरला विजयच्या अशाच एका सभेत चेंगराचेंगरी झाली, ज्यात 40 जणांचा मृत्यू झाला. तेव्हापासून विजय देशभरात चर्चेत आलाय. त्याच्या सभांना होणारी गर्दी सगळीकडे चर्चेचा विषय बनली आहे. तमिळनाडूमध्ये पुढच्या वर्षी विधानसभा निवडणूक आहेत. विजयची पार्टी tamilaga vetri kazhagamची ही पहिली निवडणूक असेल. राजकारणात एक गोष्ट कायमच बोलली जाते, ती म्हणजे सभांना गर्दी जमली म्हणजे निवडणुकीत वोट मिळेलच असं होत नाही. देशात असे अनेक नेते आहेत जे गर्दी तर जमवतात पण वोट मिळवू शकत नाहीत. आता विजय यापासून वेगळा आहे का? तो त्याच्या सभांना होणाऱ्या गर्दीचं रूपांतरण वोटमध्ये करू शकतो का? तमिळनाडूत MGR, Jayalalithaa यांसारख्या फिल्म स्टार्सना मिळालेलं यश विजयला मिळू शकतं का? तमिळनाडूमध्ये विजयची राजकीय ताकद किती, समजून घेऊया त्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अदिती आणि तुम्ही पाहताय बोलभीडू. तमिळनाडूमध्ये विजयची ताकद किती हे समजून घेण्यासाठी आपल्याला आधी या राज्याचं राजकारण कसं चालतं ते समजून घ्यावं लागेल. MK Stalin यांचा DMK हा तमिळनाडूतला सर्वात मोठा पक्ष. DMKचं राजकारण सुरुवातीपासूनच द्रविड आयडेंटिटीवर आधारित राहिलंय. तमिळनाडूच्या राजकारणात द्रविड आयडेंटिटी आणि तमिळ भाषा हे दोन मुद्दे कायमच सर्वात महत्त्वाचे असतात. राज्यात आतापर्यंत भाजप किंवा काँग्रेससारखे राष्ट्रीय पक्ष यशस्वी होऊ शकले नाहीत, यामागचं कारण प्रादेशिक पक्षांचं द्रविड राजकारण हेच आहे. तमिळनाडूतल्या ओबीसी जातींचं वोट हा DMKचा बॅकबोन. थेवर, नादर, नायडू, मुदलियार, उदयार यांसारख्या ओबीसी जाती पारंपरिकदृष्ट्या DMK कडे झुकल्यात. DMKचं राजकारण सामाजिक न्याय, पेरियारवाद आणि आंबेडकरवाद यांच्यावर आधारित असतं. या पक्षाची विचारसरणी पुरोगामी आणि धर्मनिरपेक्ष मानली जाते. त्यामुळं दलित सोबतच मुस्लिम आणि ख्रिश्चन मतदार हे DMKचे वोटर मानले जातात. 2021च्या निवडणुकीत DMKला दणदणीत विजय मिळाला. यामागचं कारण अल्पसंख्याक मतांचं एकत्रीकरण असल्याचं बोललं जातं. AIADMK हा राज्यातला दुसरा मोठा पक्ष. थेवर समुदायात या पक्षाची ताकद आहे. या समुदायाचा राज्यातल्या किमान 50 जागांवर प्रभाव आहे. थेवर हे AIADMKची हक्काची वोट बँक मानले जातात. सोबतच या पक्षाला उच्चवर्णीय हिंदूंची मतही मिळतात. जयललिता अनेक वर्ष या पक्षाच्या नेत्या राहिल्यामुळं महिलांमध्ये सुद्धा या पक्षाची लोकप्रियता आहे. तमिळनाडूत सध्या हे दोन सर्वात मोठे पक्ष आहेत. राज्यात DMK आणि काँग्रेस एकत्र आहेत, तर AIADMK आणि भाजप यांची युती आहे. विजयला या दोघांना टाळून स्वतःची तिसरी आघाडी निर्माण करायची आहे. त्यामुळंच त्यांना संधी असतानाही या दोन्हीपैकी एकाही पक्षाशी युती केलेली नाहीये. आता विजय ही तिसरी आघाडी निर्माण करू शकतो का हे बघू. यासाठी आपल्याला विजयची ताकद काय आहे हे बघावं लागेल. विजयनं गेल्या वर्षी फेब्रुवारीत tamilaga vetri kazhagam हा आपला पक्ष अधिकृतपणे लॉन्च केला. तो राजकारणात 2024 साली आला, पण याची तयारी त्यानं 2009 पासूनच केली होती.
विजयचे गेल्या 15 वर्षांपासून राज्यभरात अनेक फॅन क्लब्स ऍक्टिव्ह आहेत. तरुणांमध्ये त्याची लोकप्रियता प्रचंड आहे. या जोरावरच त्याने आपला राजकीय पक्ष उभा केलाय. 2021च्या निवडणुकीत तमिळनाडूतल्या 1.37 कोटी मतदारांचं वय 18 ते 29च्या दरम्यान होतं. राज्याच्या एकूण लोकसंख्येपैकी हे प्रमाण 22% आहे. आता तमिळनाडूतलाच हाच युवा मतदार विजयची ताकद बनू शकतो असंही बोललं जातंय. अनेक विश्लेषकांच्या मते राज्यातल्या युवा मतदारांमध्ये विजय चांगलाच लोकप्रिय आहे. विशेषतः 40 वर्षांपेक्षा कमी वयाच्या वोटर्समध्ये त्याची लोकप्रियता अधिक आहे. विजय स्वतः फक्त 51 वर्षांचा आहे. राज्यातल्या अन्य राजकीय नेत्यांच्या मानानं तो बराच तरुण आहे. सोबतच त्यानं यापूर्वी जलीकट्टूचं समर्थन करण्यासारख्या भूमिका घेतल्यात, त्यामुळं तो तरुणांमध्ये आणखीनच लोकप्रिय झालाय. विजय हा भाजपला आपला वैचारिक विरोधक मानतो. त्यानं केंद्र सरकारचं त्रिभाषा धोरण तसंच CAA सारख्या धोरणांचा जोरदार विरोध केलाय. तो ख्रिश्चन धर्मीय आहे, शिवाय त्याची भूमिका भाजप विरोधी असल्यामुळं तो राज्यातल्या अल्पसंख्याकांची मतं आपल्याकडे आकर्षित करू शकतो असंही विश्लेषकांचं म्हणणं आहे. पारंपरिकदृष्ट्या अल्पसंख्याक डीएमकेचे वोटर्स राहिलेत. विजयनं डीएमकेलाच आपला राजकीय विरोधक म्हटलंय. तो स्टॅलिन यांच्यावर टीका करताना सरकारची अकार्यक्षमता, भ्रष्टाचार, महिला सुरक्षा अशा मुद्द्यांना हात घालतो. एका रॅलीत तर त्यानं स्टॅलिन यांची अंकल म्हणून खिल्ली उडवली होती. तो प्रत्येक रॅलीत स्टॅलिन यांच्यावर सातत्यानं टीका करतो. यावरून विजयचं आगामी राजकारण हे डीएमके विरोधाचं असणार हे क्लिअर आहे. आता याचा अर्थ विजय AIADMK सोबतच युती करणार असं होतो का? तर नाही. विजयकडे तशी संधी होती, पण त्यानं ती नाकारली. या वर्षाच्या सुरुवातीला विजय आणि AIADMK एकत्र येणार अशा चर्चा सुरू होत्या. पक्षाचे नेते पलानीस्वामी यांच्या मते राज्यात फक्त त्यांचाच पक्ष डीएमकेचा पराभव करू शकतो. पण विजय आणि AIADMKतली संभावित युती फिसकटली आणि AIADMK पुन्हा भाजपच्या जवळ गेला. अनेकांनी ही विजयची घोडचूक ठरू शकते असंही म्हटलंय. विश्लेषकांचं म्हणणं आहे की समजा विजय आणि AIADMK एकत्र आले असते तर त्यांनी स्टॅलिन यांच्या पक्षाला तगडं आव्हान दिलं असतं. आंध्र प्रदेशात ज्याप्रमाणे पवन कल्याण यांचा उदय झाला तसं तमिळनाडूत विजयचा उदय झाला असता, पण विजयनं ही संधी गमावली असं अनेकांचं म्हणणं आहे. आता याचा परिणाम काय होऊ शकतो ते पाहू. विजय आणि AIADMKचं एकत्र न येणं हे स्टॅलिन यांच्याच पथ्यावर पडू शकतं. विजयनं सुरुवातीपासूनच स्टॅलिन विरोधी भूमिका घेतली आहे. तो स्वतःला राज्यात डीएमकेचा पर्याय म्हणून प्रोजेक्ट करतोय, पण त्याच्या पक्षात एवढी ताकद नाही की तो एकट्याच्या बळावर स्टॅलिन यांचा पराभव करू शकेल. यामुळे होईल काय तर डीएमके विरोधी मतांचं विभाजन होईल. अशा प्रकारे विजयनं वेगळं लढण्याचा खरा फायदा स्टॅलिन यांनाच होणार आहे. स्टॅलिन यांच्या पक्षाला जिंकण्यासाठी विजयची गरज नाही, पण AIADMKला ही गरज आहे. त्यामुळं जर विजय आणि AIADMK एकत्र आले नाहीत तर याचा फायदा स्टॅलिन यांनाच होणार आहे. राजकीय विश्लेषकांच्या म्हणण्यानुसार विजयचा पक्ष हा तमिळनाडूतल्या इतर द्रविड पक्षांपेक्षा वेगळा नाही. नीट परीक्षेचा मुद्दा असो, तमिळ अस्मिता असो किंवा त्रिभाषा सूत्र, TVKचं उद्दिष्ट तेच आहे जे अन्य प्रादेशिक पक्षांचे आहे. नेता फक्त वेगळा आहे. त्यामुळं जर विजयला राजकारणात यशस्वी व्हायचं असेल तर त्याला मजबूत युतीशिवाय पर्याय नाही असंही म्हटलं जातंय.
विश्लेषकांच्या मते विजयनं आतापर्यंत नवीन काहीच विचार मांडलेले नाही. त्याला असं काहीतरी करावं लागेल ज्यामुळं लोक त्याच्याकडे फक्त सुपरस्टार म्हणून नाही तर राजकीय नेता म्हणून आकर्षित होतील, तरच तो दीर्घकाळ राजकारणात टिकू शकतो. विजयचा सध्याचा फॅन बेस फक्त तरुण मुलं आहेत, पण केवळ त्या जोरावर तो लॉंग टर्म राजकारण खेळू शकत नाही. तमिळनाडूतल्या महिला मतदारांनी दीर्घकाळापासूनच AIADMKला साथ दिली आहे. पक्षात जयललिता यांच्यासारख्या नेत्या होत्या, त्यामुळं हे शक्य झालंय. पण आता त्यांच्या निधनानंतर विजय या महिला मतदारांना आपल्याकडे खेचू शकतो. विजयनं अशा प्रकारे आपला राजकीय बेस हळूहळू वाढवावा असं विश्लेषकांचं म्हणणं आहे. तमिळनाडूच्या एकंदरीतच राजकारणात विजय सध्या नवखा खेळाडू आहे. त्यानं सुरुवात तर दमदार केली आहे, सभांचा झपाटा लावलाय, त्याच्या सभांना प्रचंड गर्दी होतीये. मात्र या गर्दीचं रूपांतर मतांमध्ये करणं सध्या तरी त्याच्यासाठी अवघड असल्याचं बोललं जात आहे. तमिळनाडूच्या राजकारणात तो अजून तरी गेम चेंजर बनलेला नाही असं दिसतंय. आता याचा परिणाम काय होतो, विजयच्या एकटं लढण्यामुळं स्टॅलिन यांनाच फायदा होतो का, हे पाहणंही महत्त्वाचं असेल. तुम्हाला काय वाटतं, तमिळनाडूत विजय गेम चेंजर ठरू शकतो का? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच राजकीय घडामोडी विस्तारानं पाहण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.